नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, सर्वीकडे सोयाबीन हार्वेस्टिंगची लगबग चालू झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मजुरांचा सर्वत्र तुटवडा पडलेला आहे. अशा परिस्थितीतसुद्धा यावर्षी खूप पाऊस झाला आहे. काही ठिकाणी सोयाबीन सुकलेलं आहे, जिथं वापसा कंडिशन आहे अशा ठिकाणी, आणि जी जमीन चिबाड आहे अशा जमिनीमध्ये अजूनसुद्धा सोयाबीन सुकलेलं नाही, तिथं ओलं सोयाबीन आहे, तिथं कचरा खूप आहे. तर मग दोन्ही सोयाबीन जर एकाच वेळेस जर हार्वेस्टिंग करायचं आहे, जसं की आपण हार्वेस्टर मशीनने आपल्याला जर सोयाबीन काढायचं आहे तर त्यासाठी काय करावं लागेल त्याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, एक जबरदस्त माहिती आणि लवकरात लवकर शेत आपलं तयार होईल याविषयी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे पाटाचा भाग आहे, सोयाबीन सुकलेलं नाही आणि पाला अजून गळलेला नाही, म्हणजे पाला आहे, याच्यात कचरासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे. तुम्ही बघू शकता अजून हिरवा आहे. आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे इथंच वरच्या बाजूला वरच्या बाजूला सोयाबीन सुकलेलं आहे, ते सोयाबीन हार्वेस्टिंगला आलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मजूर जर आणले तर हे ओलं ओला चिल्यासहित सगळं घेईन, किंवा मग आपण मशीनद्वारे जर काढतो म्हटलं तर सुकलेलं सोयाबीन चांगलं निघेल आणि हे पाला भरलेलं सोयाबीन हिरव्या शेंगा निघतंय, माल एकदम खराब निघतो, विक्रीला पण भाव लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जर या दोन्ही सोयाबीनचं एकत्र कॉम्बिनेशन करायचं झालं, म्हणजे या वाढलेल्या सोयाबीनसोबत ओलं सोयाबीन जर कसं काढायचं आहे, तुम्ही बघू शकता आता हे पाटाची जागा आहे. आता ही पाटाची जागा आहे, हिरवीगार जागा आहे. तर आपण यासाठी एक पर्याय निवडलेला आहे, मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतोय. बघा, ही वरची बाजू आहे, सोयाबीन पूर्णपणे सुकलेलं आहे आणि ह्या तिथूनच थोड्या अंतरावर हा पाटाचा भाग आहे, तर पूर्ण हिरवगार गच्च सोयाबीन आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण या सोयाबीनचा नायनाट करण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये पॅराडॉकाईट या नावाचं तणनाशक इन्स्टंट म्हणजे फवारल्याबरोबर चोवीस तासाच्या आत हा कचरा मरून जाईल आणि त्यानंतर आपण इथं हार्वेस्टिंग करणार आहोत. तर हा कचरा पूर्णपणे तुम्हाला ह्या पाटाच्या जागेत दिसत आहे. तर आपण त्याचा फवारणी करण्यासाठी आज आलेलो आहे. तुम्ही बघू शकता काही पाटाच्या ठिकाणी हा पाटाचा भाग असल्यामुळे पूर्ण हिरवं सोयाबीन आहे आणि वरच्या माथ्यावरती सोयाबीन पकलेला आहे. अशा परिस्थितीत हार्वेस्टिंग करायला माल पूर्ण खराब निघतो आणि भावसुद्धा लागत नाही. तर मग एकचदा एकचदा जर आपल्याला वन टाईममध्ये दोन्ही प्लॉट जर हार्वेस्टिंग करायचे आहे अशा परिस्थितीत झाला आला माणिक तिकडून मारून. हां, हे बघा आता हा फवारणी करून आलेला आहे. मी तुम्हाला फवारणीसाठी कोणकोणतं औषध वापरलं ते सुद्धा दाखवतोय. हे बघा, या कॉन्टॅक्ट इन्स कॉन्टॅक्ट हर्बिसाईड पॅरापेट या नावाचं आपण हर्बिसाईड वापरत आहोत. इन्स्टंट तुरंत मध्ये बघा, आता तुम्हाला मी पानसुद्धा दाखवतोय. एक झाड इथं मेल मेलेलं होतं बघा. या झाडावर फवारणी औषध लागल्याबरोबर हे झाड पहिल्या पंपामध्ये बघा आता हे चिमून गेलं आहे. लवकरात लवकर चोवीस तासाच्या आत ते पूर्ण झाड हे होऊन जाईल. तर वन टाईममध्ये जर प्लाट आणायचा असेल तर या औषधाची फवारणी तुम्ही करू शकता, इन्स्टंट हर्बिसाईड, आणि खूप जबरदस्त असा रिझल्ट येऊन प्लाट वन टाईममध्येच आपला कापणीसाठी येईल, हार्वेस्टिंगसाठी येईल आणि सोयाबीनसुद्धा खूप छान निघेल. तर चला आपण ज्या शेतामध्ये हार्वेस्टिंग केलं आहे त्या शेतातला आपण हार्वेस्टिंगचा आणि माल कसा निघाला आहे ते बघूया. बघू शकता मित्रांनो, हे बघा अशा या प्रकारे एकाच ठिकाणी वेस्ट मटेरियल सोयाबीनचं एका ठिकाणी पडतंय. हे कलेक्ट करायला, गोळा करायला आणि जाळण्यासाठी आणि शेत लवकरात लवकर तयार करण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. यांनी यावेळेस खूप चांगलं जबरदस्त जुगाड केला आहे. नाहीतर या अगोदरच्या ज्या पण हार्वेस्टिंग मशीन होत्या त्या पूर्ण सोयाबीनचं वेस्ट मटेरियल जे आहे ना पूर्ण शेतभर टाकून जायचे. परंतु यावर्षी त्यांनी एक प्लेट लावून दिली आणि नेमके दहा पंधरा किलो त्याच्यामध्ये ते वेस्ट जमा झाला आहे, कचरा जमा झाला आहे सोयाबीनचा. आहे बघा बघा आता तो बघा पूर्ण जमा झालेला आहे. आता एका वेळेस तो एका ठिकाणी पाडून देईल. अशा प्रकारे मग आपल्याला सोयाबीनचा जाळण्यासाठी, सोयाबीनचं शेत चण्यासाठी तयार करायसाठी जास्त वेळ लागणार नाही. खूप लवकरात लवकर सोयाबीनचं शेत किंवा आपण जे पण पीक घेणार आहे ते लवकरात लवकर तयार होणार आहे. एका रोटावेटरमध्ये सोयाबीन तयार होणार तयार होणार आहे. तर मित्रांनो बघा जबरदस्त हार्वेस्टिंग आणि महत्त्वाचं म्हणजे हे हार्वेस्टर मशीन खूप छोट्या साईजची आहे आणि जबरदस्त काम करणे. बघा हे असे गठ्ठेच्या गठ्ठे सोयाबीनचे असे वेस्ट मटेरियलचे पडते. हे दोन दिवसात सुकले की जळून पण जाते लवकरात आणि जाळण्यासाठी सोपं जाते. हार्वेस्टर मशीन खूप जबरदस्त हार्वेस्टर मशीन आली आहे आणि नवीन आहे. बहुतेक ही जॉन डिअर कंपनीची हार्वेस्टर मशीन आहे. जबरदस्त रिझल्ट आहे या मशीनचासुद्धा. जर मिळाली तुम्हाला तर खूप छान या पद्धतीच्या हार्वेस्टिंग मशीनसाठी. आणि नाल्यासुद्धा पडत नाही या मशीननी शेतामध्ये, नाही तर जास्त ओल ओल नाही आहे तसं, पण जास्त ओल असलं तर नाल्यासुद्धा पडतात. हे बघा, ज्या प्लेटमुळे बरोबर त्याच ठिकाणी पंधरा किलो दहा किलो वजन ते वेस्ट मटेरियल आलं, सोयाबीनचं कुटार आलं की बरोबर त्या ठिकाणी ते पडणार आहे. अशा प्रकारे आपण शेतभर हार्वेस्टिंग करून घेतलं आहे. बघा ते बरोबर पाच दहा किलो दहा किलो पंधरा किलो जे पण वेट आहे त्या वेटनुसार ते वेस्ट मटेरियल एका ठिकाणी पडणार आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे हार्वेस्टिंग करून आपलं शेत एकदम क्लीन करून घेऊ शकता. लवकरात लवकर शेत जर तुम्हाला समोरच्या पिकासाठी जर तयार करायचं असेल तर एकाच दिवशी हार्वेस्टिंग करून एकाच दिवशी मालसुद्धा खूप सुपर निघतोय. थोडं आता जे मी सांगितलं आहे की तणनाशक मारून जर शेत असलं तुमचं आणि सो सोयाबीनचं शेत जर एकदम वाढलेलं असलं तर जबरदस्त असं सोयाबीन निघतंय आणि मार्केटला भावसुद्धा त्या सोयाबीनचा चांगला लागतो. ज्या शेतामध्ये कचरा खूप आहे अशा शेतातला माल खराब निघतो, एकदम हिरवगार निघतंय. तुम्ही बघू शकता आता माल कोण्या पद्धतीने निघताय, तुम्हाला दाखवतोय. जबरदस्त असं निघतंय. आणि एक मजुरांच्या समस्येवर हे हार्वेस्टर खूप रामबाण इलाज अस असणार आहे, कारण शेतकरी तसाही मजूर न मिळत असल्यामुळे बघा तुम्हाला तुमच्या समोर दिसतंय मोठे मोठे असे गठ्ठे पडले आहे. सोपं एक टायर घ्यायचा आणि जाळून घ्यायचं, एका टायरमध्ये तुमचं पाच दहा एकराचं. हे बघा आता हे एकाच ठिकाणी तिरपालवरती हे पाडून घेत आहे. सोयाबीनही तुम्हाला दाखवतो, जबरदस्त सोयाबीन निघतंय. आणि हा व्यक्ती ते आता वेस्ट मटेरियल पण काढून घेत आहे. बघा ते बरोबर वेस्ट मटेरियल काढण्याची सुद्धा त्यांच्याकडे टेक्निक आहे. तर आपण सुद्धा अशा प्रकारे हार्वेस्टिंग करून घेऊ शकता. बघा माल पण एकदम सुपर निघतोय. बघा ही ती प्लेट आहे, बरोबर पंधरा किलो याच्यावर वेस्ट मटेरियल आलं की हे प्लेट खाली टाकून देते. जबरदस्त असं काम आहे या मशीनचं. बघा सोयाबीन बघा किती जबरदस्त निघलाय आणि कुठे कांडी काडी कचरा नाही. ज्या ठिकाणी ज्या हिरव्या शेंगा आहे तर फक्त इथं दोन पर्सेंट एक पर्सेंट हिरव्या शेंगा फक्त निघल्या. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी असे फवारणी केलेली असेल त्यांच्यासाठी हे खूप जबरदस्त असं वरदान असणार आहे हार्वेस्टिंगसाठीचं. मित्रांनो, ज्या शेतामध्ये आपण हार्वेस्टिंग केलं आहे, हार्वेस्टिंगचं पण दाखवलं आहे तुम्हाला आणि माल कसा निघाला आहे ते पण दाखवलं आहे. आणि हार्वेस्टिंग करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण जात नाही. हार्वेस्टरनं जर काढलं आहे तर आपले ते मोठे मोठे गठ्ठेच पडत असतात पेटवण्यासाठी, जाळण्यासाठी, आणि शेत लवकरात लवकर चण्यासाठी तयार करण्यासाठी, गव्हासाठी तुम्ही कुठलं पीक घेताय त्यासाठी एक लवकर उपाययोजना होणार आहे आणि लवकरात लवकर शेत तयार होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.